तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Entertainment Viewpoint या चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की कोणते दोन सदस्य बिग बॉसच्या घराबाहेर शेवटी इलिमिनेट होऊ शकतात. तर मित्रांनो, आज आहे बुधवार आणि आज Midweek Eviction होण्याचे खूपच जास्त चान्सेस आहेत. आणि मित्रांनो, वोटिंग ट्रेंडनुसार सर्वात जास्त वोट घेऊन 1 नंबरवरती राज्य करतोय सूरज चव्हाण, 2 नंबरवरती आहे अभिजित सावंत, 3 नंबरवरती आहे अंकिता प्रभू वालावलकर. आणि मित्रांनो, अंकितामध्ये आणि अभिजित सावंतमध्ये एवढा जास्त फरक नाही आहे. आणि मित्रांनो, नंबर 4वरती आहे धनंजय पवार आणि नंबर 5वरती आहे जान्हवी किल्लेकर आणि सर्वात कमी वोट घेऊन नंबर 7वरती आहेत वर्षा उसगावकर ताई. तर मित्रांनो, जसं की मागच्या आठवड्यात पंढरीनाथ कांबळे यांचं अनफेअर इव्हिक्शन झालेलं आहे, या आठवड्यात तसं होऊ नये हीच खरी तर प्रेक्षकांची इच्छा आहे. मित्रांनो, बॉटम 2मधले म्हणजेच जान्हवी किल्लेकर आणि वर्षा उसगावकर यांना सर्वात कमी वोट आहेत, त्यामुळे हे दोन सदस्य बिग बॉसच्या घरात बाहेर जाण्याची शक्यता खूप हाय आहे. तर बघूया मित्रांनो, कोण जात आहे बिग बॉसच्या घराबाहेर. तर मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कारण असेच बिग बॉसचे लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी आणतच असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.